अशी रेड्डीच्या कुस्त्या चालू आहेत, दोन कुस्त्या आहेत.
दादांची पळापळ काय चालली?
पुदिना.
कशामुळे झालं असं? आजीला एकही गोळी लागली नाही आतापर्यंत. मला माहितीये बायकांची खोड. आणि गणेशराव
तुला आणि आईला बुद्ध्यांक भरपूर आहे.
तन्वीशला पोहायला शिकवते आपल्या गावच्या कॅनलमध्ये. काय केलीस तू? वा, कुणी मारले?
मीच मारलं.
तूच मारला आता ना. प्रसाद पण आला होता, दीपिका आली होती. सो आता गावचा छबिना सुरू झालेला आहे. सुप्रभात मित्र हो, थेट फ्रॉम satara मी आलेलो आहे आमच्या गावी आमच्या यात्रेसाठी. आज आहे आमची ताजी यात्रा, उद्या आहे शिळी यात्रा. आता ताजी यात्रा म्हणजे काय तर असते मिरवणूक भैरवनाथाची, ज्याला आपण छबिना म्हणतो. आणि उद्या आहे प्रॉपर मटन बोकड. सो उद्या पाहुणे रावळे भरपूर येतील. आज आम्ही इकडे खेडच्या यात्रेला पण जाणार आहोत, कारण की खेडची यात्रा पहिली असते आमच्या आधी. आज त्यांचा ताजी यात्रा ना, हां, शिळी यात्रा.
शिळी.
येस, शिळी म्हणजे मटणाची यात्रा. बऱ्याच दिवसांपासून लोक मला डिमांड करत होते की दादा मला गावचे व्हिडिओज बघायचेत, तर here I am. नमस्कार, कुठे निघालात?
शाळेत पोच करायला.
शाळेत.
हां.
तनिष राव शांत बसा जरा.
<laughs>
अरे वाजू नकोस. तर ही आहे आई. बऱ्याच जणांचे प्रश्न की आई आणि दादा कुठे आहेत, कसे आहेत, कशी आहे तब्येत तुमची आता सांग.
एकदम मस्त आहे, दोघंही चांगले आहे आम्ही.
नाही ना?
हम्म.
तर बरेच दिवस लाईफस्टाईल व्हिडिओज येत नाहीत, त्याच्यामुळे लोकांना काळजी आहे की कशी आहे.
आई कशी आहे?
हा <laughs> आहे ना?
आई चांगली आहे. हा, तुम्ही चांगले असल्यावर मी चांगलीच आहे.
आता कुठे? हां, आम्ही आहे चांगले. चला आता शाळेत चालले ना तुम्ही?
हो, शाळेत चाललो.
या सोडून तन्वीशला तिकडेच घेऊन जा, येऊ आणूच नका त्याला इकडे, खूप आगाऊपणा करतोय.
नाही, तिथे शाळेतच त्याला ठेवतो.
हां, माझ्यासोबत आहे सत्याभाई. सत्या आलास का?
काय? हो.
बरं झालं आलास. हे काय केलंस तू? वा, कुणी मारले?
मीच मारलं.
<laughs> तूच मारला आता ना. आणि ही आहे तुमची आजी. आता 80, पाठीमागे 85 वर्षाची आजी, आता 90 झाली असेल नाही का?
हो.
90 झालं का होय आजी तुझं?
हो.
ही आहे आजी, बघा अजून कशी तरणी आहे की नाही.
हां.
हा, आजीला एकही गोळी लागली नाही आतापर्यंत दवाखान्याची, आहे की नाही?
हां. हो. दात काढलं तर माझं मावशीच्या लग्नाच्या आधी.
होय ना?
हो. राजू त्याच्या पाठीव झाला.
हो बरोबर.
हो.
मॅडम काय झालं?
अरे खूप गरमी होते, सफोकेशन होते.
गरमी? हा,
काम किचनच्या जवळ, त्या गॅस जवळ जाऊसच वाटत नाही.
एवढं गरम होतंय?
खूप गरम होते.
जागरा देवाजी देवाजी माझ्या काळ भैरवनाथा तू.
अरे वा वा, फुगली पोळी. <laughs> मस्त मस्त. सो ह्या पोळ्या मी खाऊ शकतो ना आता?
नाही, नैवेद्य
का?
अरे भारी आहे, छोट्या छोट्या पोळ्या असं पण करू शकता ना तुम्ही आमच्यासाठी, मोठ्या कशाला करायचे?
मग आम्हाला दिवसभर किचन मध्येच बसावं लागेल.
चला आपण आता पोळ्या खाणार आहोत. ह्यांच्या पोळ्या होत आहेत तोपर्यंत पोहून येऊयात. आजी जाऊ का पोहायला?
हो.
आजीची झाली आंघोळ.
हो.
आहा एक नंबर साडी मस्त दिसती.
हां. हो.
तुला साडी लय आवडतात नाही?
हो.
ही कोण दिली साडी?
हां.
ही साडी कोण दिली?
राजून दिली.
राजून दिली होय.
हो.
राजू कोण, मामा?
नाही, वस्तीतला.
मग वस्तीतला होय.
होय हो.
चला आता वेळ झालेली आहे कॅनलला पोहायला जायची. तन्वीश आतमध्ये बसा, आपल्याला जायचे.
आमचं खाऊचं दुकान बंद झालं.
आमची हा खाऊचं दुकान इथे कुठं लावतोस? लवकर बंद कर, गरम होतंय. अरे काय गरम होतंय गावाकडे यार. दुपारचे 12 वाजले आणि भर 12 वाजता आम्ही चाललो पोहायला. टॅनिंग भयंकर होणार आहे, काळे कुट्ट पडणार होत आम्ही. आणि गाडीत बसायची म्हणजे टेन्शन चाललं, कारण की गाडी उन्हात सकाळपासून आहे. सो गाडी आतमधून किती गरम झाली असेल तुम्ही विचार करा. चला तन्वीशराव आज पोहणार आहेत कॅनलमध्ये. पोहणार ना तन्वीश?
मध्ये
हां कॅनल आहे हा. तुला काय वाटलं? तुला काय वाटलं काय आहे?
नदी.
नदी आहे काय? टोपी नीट घाल की, वरती गॉगल नीट घाल की जरा. काय तू पण काय झालंय? शिट. अरे या इकडे काय होते, जो ब्लाइंड स्पॉट आहे ना मला या इकडचा, तो दिसतच नाहीये. हे कशामुळे झालं, कशामुळे बाहेर आलं आता हे? तन्वीश गाडी आपली फुटली, कशामुळे झालं असं? तिथं वाजलं ना, आवाज आला ना, है ना? शिट, मूडच खराब झालाय. पोहायला आलो होतो पण जाऊ वाटेना. काय झालं माहिती ॲक्च्युली, खालूनच असं एकदम तो इथला एक दगड आहे, त्या दगडावरती गाडी गेली असं मला जाणवतं एकंदरीत. पण आतमध्ये बसल्यानंतर अजिबात वाटलंच नाही की कुठल्या दगडाला धडकली असेल. काय माहीत काय झालं. शिट. आता गाडीचं इन्शुरन्स आहे तसा आपला, बट काय म्हणतात त्याला, गावाकडे उद्या 1-2 दिवसांनी आम्हाला तुळजापूरला वगैरे पण जायचं आहे, त्यासाठी गाडी नुकतीच मी त्याचे काही प्रॉब्लेम्स जे आहेत ते सॉल्व्ह केले होते. हाच तो दगड आहे जो मला दिसला नाही. मे बी असं पण असू शकतं, मी हा जो गॉगल घातला आहे तर हा गॉगल उन्हासाठी घातला होता, बट हा गॉगल जरा या इकडून सुद्धा थोडासा जास्त हे आहे, ब्लॉक करतो आहे. आणि आपल्या ह्या नेक्सॉन कारचा सुद्धा तो जो काही मधला एक बार आहे की नाही, त्याच्याने सुद्धा ब्लाइंड स्पॉट येतो आहे, त्यामुळे कदाचित मला हा दगडच दिसला नसेल. सो तन्वीश ह्या दगडाला मारत होता. <laughs>
कराय की या दगडाने आमची गाडी ठोकलेली.
अरे लागेल तुझ्या पायाला बाळा, ते दगड आहे शेवटी, त्याला लागणार नाही, असं नाही करायचं. मग अशीच सांगितलंय तुला. म्हटलं बऱ्याच दिवसांनी गावाकडे आलोय आणि पोहायला पण आलोय. म्हटलं बऱ्याच दिवसानंतर ना गावाकडे आल्यानंतर ना पाटाला कॅनलला पोहायला मिळतंय, आनंदी होतो. मूड खराब झाला, तन्वीशचा सुद्धा झाला आहे ना. तन्वीश इकडे गाडी तुटली,
गाडी तुटली म्हणून रडायला येतं आता. गाडी तुटली म्हणून
रडायला येते ना. मगाशी थोडक्यात तो रडणारच होता, भयंकर.
रडलोच नाही, एक पण थेंब आला नाही डोळ्यातून.
हां, एक पण थेंब नाही आला ना डोळ्यातून.
हा
स्ट्रॉंग आहेस तू. सत्य तुला पोहायला येत नाही
येत पाणी जास्त आहे म्हणून कॅन लागलं.
होय? बाकी येतं ना असंच
मी तर ढकलूनच देणार.
ढकलून देणार हो त्याला. पलीकडे जाऊन येतो काय माघारी? हळू हळू जरा हळू. सारी दुःख विसरून मस्तपैकी पोहण्याचा आनंद घेऊयात. लहानपणाची आठवण येते मला ह्या पोरांच्याकडे बघून. <laughs> आता माझ्या इच्छी पोरं काय नाही ते इकडे, पण काय रिलिव्हिंग the moments हा अनुभव मी घेतोय. तन्वीशला पोहायला शिकवते आपल्या गावच्या कॅनलमध्ये. आधी जरा तू तिकडे स्विमिंग पूलमध्ये पोहायचा, पण गावच्या कॅनलची मजा काय माहितीये काय, हे वाहतं पाणी. चला वो हो ओरड की हळू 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 हळू. येस येस. हा तिकडे कॅमेराकडे बघून येस. इकडे इकडे इकडे, हात हात सोड, हात सोड. हा येस. कॅनलमध्ये पोहण्याची मजा काय माहितीये काय, शिवना पाहुणे. पण आता ही काय लहान पोर आहेत, माझ्या बरोबरची जर पोरं असती ना तरी पण आम्ही शिवना पाहुणे आत्ता तरी खेळू शकलो नसतो, कारण की आता जो स्टॅमिना लागतो ना तो आमच्याकडे नाहीये. लहान असताना इतकं स्विमिंग आम्ही करायचो ना, लिटरली 3-3 तास कॅनलमध्ये पडीक राहायचो, इतकं पोहायचो आम्ही. Time flies. पोहून झाल्यानंतर इतकं बरं वाटतंय म्हणून सांगू, पण पाटाच्या म्हणजे कॅनलच्या बाहेर आल्यानंतर ना भयंकर गरमी होते. सो आता बसूयात गाडीमध्ये. गाडी आपली चालती ओके, फक्त ते आता पुढचा जो इश्यू झाला आहे त्याचं काय करायचं, एवढ्या लांब घेऊन जायची गाडी आपल्याला तर एकदा चेक करावी तर लागेलच. सो चला आता घरच्यांची रिॲक्शन मला बघावी लागेल. काय करताय दादा?
काय वाडावा काम करून ठेवले या.
आता ते दिसलंय का मला?
काय करताय?
काय हाऊस आहे का?
अरे नाही, पण ते आता काय, आता झाल्या झाल्यावर आता काय करायचं?
शेवटी हा ॲक्सिडेंटच असतो. आता आपल्याला जायचं आहे एवढ्या लांब, हे घेऊन कसं जायचं?
आता इथला नट खोलून हे वर घेऊन कशाचं बांधलं पाहिजे.
बघूयात काय करता येईल, दाखवायला पाहिजे आता आपल्याला.
असं तरी कमीत कमी बांधलं पाहिजे.
गाडी चालती आहे पण ती तसं चांगलं नाही वाटत. आपल्याला कुठं जायचं आहे आणि
आता आपल्याला जायचे तुळजापूरला.
कसं काय आता झालंय का नक्की विषय काय?
नाही, तुम्हाला दोघांना बुद्ध्यांक जास्त आहे असं आईचं म्हणणं आहे आणि बाकीच्यांना बुद्ध्यांक नाहीये.
काय म्हणणं आहे? होय,
हो, तुला आणि आईला बुद्ध्यांक भरपूर आहे.
असं आहे का?
हा, दादांना, प्रतिमाला, मला
बाकी आम्हाला झिरो आहे, मला तर बुद्ध्यांक झिरो आहे.
होय,
डायरेक्ट खाली आलो आपण वरनं. आपल्याला काय.
असं का म्हणणं आहे तुझं?
हा, तुमचा लेख आणि तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार सगळं करता का?
असं का म्हणणं आहे तुझं? होय,
हो,
कशी म्हणते
मी असं कधी म्हणलं?
असं म्हणते.
आजी असं म्हणलं का मी?
हा, आजी म्हटलं कपडे घालून तयार आहे तो.
आहे की नाही?
हो, कपडे घालून तयार आहे.
मग आजी सारखं फोकस हलवते तर हात पुढं करून.
हो हो हो.
मग मगापासून काय झालं, आम्ही दोघींनी जेव्हा गाडी काढली ताईनी, आम्ही दोघी निघालो तेव्हा म्हणले नाही नाही, आता जाऊ नका, मी येतोय मी येतोय.
आता विषय काय माहिती आहे काय, मला माहिती आहे बायकांची खोड. त्यांना चला म्हटलं की आपण रेडी राहायचं नसतंय. मी ह्यांना सगळ्यांना रेडी होऊन देतो तोपर्यंत आपण असं समजायचं की मी येत नाही त्यांच्यासोबत.
पण आम्ही 20 मिनिटापर्यंत,
आणि ह्यांचं रेडी झाल्यानंतर ना मी रेडी झालो आणि मी 5च मिनिटात काय, मी 2च मिनिटात रेडी झालो आहे.
त्याच्यानंतर 20 मिनिट घालवले.
सो आपल्याला रेडी व्हायला खूप कमी वेळ लागतो, ह्यांना खूप वेळ जातो.
टॉयलेटमध्ये काय पण.
काय पण टॉयलेटचं गणित सांगू नको, ते वेगळं गणित आहे.
पॅन्ट
<laughs> सो आत्ता आम्ही निघालेलो आहोत खेडला, शेजारचं गाव आहे आमच्या. आणि खेडचा जो भैरोबा आहे, जे भैरवनाथ आहे, तो आमच्या गावच्या भैरवनाथाचा सक्का भाऊ आहे आणि तो मोठा भाऊ आहे. त्याच्यामुळे त्याची यात्रा पहिली असते आणि आमची नंतर नसते. त्याच्यामुळे पहिल्यांदा त्या भैरोबाला जावं लागतं आणि मग आमची यात्रा सुरू होते. स्वतः आम्ही सगळेजण चाललो, सगळेजण म्हणजे आम्ही दोघेच, दोनच गाड्या. राईट टायमिंग आलेला आहेस.
येस,
आपली गाडी आता थोडीशी रेस्ट करते. आता तुझी गाडी घेऊन जायला पाहिजे असं मला वाटतं एकंदरीत.
नक्कीच. कधी पण.
चला मग तुळजापूर.
कुठे जायचं?
<laughs>
झाले ना आपलं तुझं व्हिडिओ शूटिंग, तुझं आपल्या घरी, आम्ही जातो आता.
हो काय, माझं एवढंच काम आहे काय?
जाऊ का?
ये की ताई.
बघा आता मोठी माणसं घरात पण येत नाहीत.
चला चला चला. आता तू येतोस कधी ते पाहुण्यासारखा. ताई म्हणते बरी गाडी चालवते.
आली असतीस मला घ्यायला तर काय झालं असतं?
हाय, कशी आहेस?
हाय. मस्त.
होय ना?
होय.
कुठून आले?
चला, ह्यांना
धामणेरवरून.
काय झालंय गाडीला?
जाऊन दिलं पाहिजे मग.
हा,
ह्यांना हे लय घायला आलेत.
तू कधी आली? आम्ही जाऊ का?
हे आवरून कधीचे बसलेत माहिती आहे काय?
आम्हाला येऊन काम करायचंय परत.
काम करायचे, उद्याची तयारी सगळी.
उद्याच आज काम थोडं करत.
5 किलो कांदा कापायचा आहे. <laughs> एक नंबर काम झालं की नाही?
एक नंबर. आता का तू करा गाडी चालवायला शिकलास.
<laughs> आई शपथ, आता हे अवघड काम झालं आमचं.
काय झालं कुठे?
अरे इथं पाटाला पोहायला गेलतो, तिथं नाही का त्या आंब्याच्या खाली एक दगड एक एकटाच छोटासा, तो दिसलाच नाही मला.
हा, घासली का खाली? हा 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 हा.
काय झालं, एकदम उन्हातनं ह्याच्यात गेलो का मी सावलीत, सावलीत तो दगड दिसलाच नाही मला.
सावलीत गेल्यामुळे ते दिसलं.
सो गणेशराव आलेले आहेत आपल्या घरी थेट नेदरलँडवरनं. <laughs> आता नेदरलँडवरचा गणेशराव आपल्याला नेदरलँडच्या व्हिडिओमध्ये दिसेलच, पण आता बघा एकदम गुलालाने माखलेला आहे. कुठून आलास?
गावचा छबी ना आपल्या आज.
होय, तुमच्या गावचा कसा काय छबिना?
मग आमच्या कुलदेवाची यात्रा असते आज.
कुलदेवची यात्रा आहे ना, आमच्या गावची यात्रा आहे, कळलं काय?
तुमच्या गावच्या आत्ता चालू होईल, आम्ही आमच्या गावचे संपून आलोय
हा, कधी आलास नेदरलँडवरून?
काल.
काल आलास होय? किती दिवस आहेस?
आज 3 आठवडे
3 आठवडे. मग भेटलं पाहिजे आपल्याला मध्ये आधी सगळेजण.
परत डबल भेट.
हां, संख्या आहे ना?
उद्या भेटूच, उद्या भेटूच की
उद्या येतोच आहेस तू, चांगलं आपली मस्त टाकाटाक होऊन ये, सगळी फॅमिलीला घेऊन ये.
एकदम बघशीलच की उद्या परत परत घे माझा
परत टेक करू काय? सो ह्यांच्या चाललेल्या आहेत गप्पा आणि गणेशराव
गावच्या गप्पा.
कधी आलास?
आयुष्यपत ही कधी आली? हा
आत्ताच. बरं आहे ना?
कशी आहेस तू? कशी आहेस?
मी मस्त दिसते ना?
एकदम एकदम सगळेच मस्त आहेत.
मस्त. मग
आलास?
हो.
झाला फायनल तुझं.
केवढा झालाय बघ आता कॅमेरा.
केवढा मोठा झालाय होईल का?
बघ माझ्या हाईट झालाय बघ.
तुझ्या उंचीत झालाय काय? आयला आधी ट्रेकला घेऊन गेलो तो त्यावेळी रडला होता यो,
गुड्डे
हो बघ.
आता केवढा मोठा झाला बघितलं का? गणेश मला विचारतोय की आपले युरोपचे व्हिडिओ कधी येणार आहेत.
कधी येणार आहेत बाबा, कधी येणार आहे?
<laughs> हा व्हिडिओ पहिला येणार हा, आणि मग ते येणार.
आणि नंतर अरे वाट बघतोय, लवकर येऊ दे.
गणेशाने लय भारी ऍक्टिंग केली त्याच्यात, माहिती आहे काय?
प्रयत्न केलाय.
पहिली भेट. सो आता गावचा छबिना सुरू झालेला आहे, तिकडे आरती सुरू झालेली आहे. आपण आता जाऊयात थेट छबिन्यामध्ये.
सुप्रभात मित्र हो. रात्री आम्हाला तब्बल 2 वाजले घरी यायला. अक्षरशः गुलालाने मी माखलो होतो. हे तुम्ही फोटो बघा. आणि लिटरली मी तिथे एक गोटी म्हणजे एक दगड असतो गोलवाला, तो उचलायचा असतो. 50 किलोचा तो दगड असतो आणि तो इकडून उचलायचा, मानेच्या पाठीमागून घेऊन इकडून टाकून द्यायचा. असा एक खेळ असतो जो मी खेळलो <laughs> पहिल्यांदा आयुष्यात. आणि त्याच्यानंतरनं मित्रांच्यासोबत गप्पा मारल्या. बऱ्याच दिवसानंतरनं किंवा बऱ्याच वर्षानंतरनं असे मित्र भेटत असतात यात्रेच्या निमित्ताने. सो आज आहे आमच्याकडे भंडारा. भंडाऱ्याची तयारी इथे ऑलरेडी सुरू झालेली आहे. बोकड <laughs> भंडाऱ्यात बोकड देतात. सो आता सगळे पाहुणे रावळे यायला सुरुवात होतील थोड्या वेळानंतरनं. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर मामी आलेले आहेत. मामा बाहेर आहेत ना?
हो, बाहेर आहे.
आणि कोण आले सोबत? सोहम येणार आहे का?
सोहम येणार आहे. हा, येणार आहे.
ओके. हे आता मसाला वगैरे तयार करायला चाललेला आहे. रात्री यांना पण खूप वेळ लागलेला आहे मसाला बनवायला. किती वेळ लागला तुला?
2 वाजले रात्री.
ओके, आपण सोबतच नाही का? मी पण कॉफी प्यायला बसलो होतो यांच्यासोबत. <laughs> आता काय पोहे बनवतेस काय? क्या बात. आजी बघा कशी बसलेली आहे खुर्चीवरती, सगळ्यांच्यावरती नजर ठेवून. काय ग, हा देखरेख करायला पाहिजे ना कोणतरी.
हो. नजर ठेव. हो.
आहे का सगळेजण करतात का काम व्यवस्थित?
हो.
आजी कामं करतात का व्यवस्थित?
नाही,
नाही करतात का बरं?
तू गेलास की आतच बस.
मी आंघोळ करायला गेलतो आजी. मी किती कामं केली सकाळपासून, बघितलंस ना तू?
आंघोळ कर. हो.
<laughs> दादांची पळापळ काय चालली?
पुदिना.
पुदिना कशासाठी?
हां, मटणसाठी सुगंध येतो, चांगला वास येतो.
हा अरे क्या बात आहे.
हां.
तसं दादा आपले हे आहेत काय झालं, आचारी आहेत, मिनी आचारी. <laughs> पोरं काय करतात बघा या इथं. चांगलीच तजवीज करून ठेवलेली. तन्वीशला दाखवले की नाही?
नाही. नाही.
अजून नाही बघितलं ना त्याने?
नाही.
तोपर्यंत बसून घ्या, <laughs> नाही तर तो काय तुम्हाला बसून देणार नाही.
हो. हो.
सत्या, अरे तू काय आंघोळ केली नाहीस काय अजून?
नाही.
किती माकलास गुलाला, घ्या आंघोळ करून जा. आता या सर्वांचं आवडत आहे तोपर्यंत मी माझी गाडी दुरुस्त करून येतोय. एका गॅरेजवाल्यासोबत बोलणं झालेलं आहे, त्याला दाखवलेलं आहे व्हिडिओ करून, आणि तो बोलला आहे की होऊन जाईल रिपेअर. रिपेअर म्हणजे एक टेम्पररी सोल्युशन मिळून जाईल, सो that आपल्याला जे उद्या परवा जायचं आहे लांबच्या जर्नीला, तिकडे गाडी आपली जाऊ शकेल. ते जावेद मुल्ला यांनी पाठवले. कोण आलता ना? ओके, स्वतः बघूयात या इथे काय ॲडजस्टमेंट होते गाडीची.
तर जावेद भाई आमच्या गावातलेच, सकाळी आम्हाला भेटले, त्यांना दाखवली गाडीची कंडिशन. त्यांनी लगेच रिकमेंडेशन दिलं की सातारमध्ये एक आहे गॅरेज, तिकडे दाखवा म्हणून. ते पण आले, इथं satara जॉबला आहे ना.
satara.
तर आता गाडीचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे आणि मेन म्हणजे तो जो डेंट आला होता ना खाली, तोही गेलेला आहे. त्याच्यामुळं जरी गाडी आपण इन्शुरन्समध्ये नाही गेली तरी चालतंय, पण ठीक आहे बघूयात. मला टेन्शन आलं होतं कारण की एवढ्या लांब आता तुळजापूरला किती 300-600 किलोमीटर गाडी चालणार नाही की येऊन जाऊन, तर म्हणलं ह्याच्यात अवघड होऊन जाईल, म्हणलं गाडी अशीच घेऊन नाही जाऊ शकत आहे.
300 600 किलोमीटर.
चला thank you. आणि अशा प्रकारे आपली गाडी रेडी आहे. एक्झॅक्टली नाही आहे बट ठीक आहे, काम चालव. मेन म्हणजे याच्यानंतर आपल्याला इन्शुरन्स करायचंच आहे, त्याच्यामुळे होऊन जाईल. फक्त बंपरचा इश्यू होता, या इथे काहीतरी इश्यू झाला होता, बेंड झाला होता, बाकी all good, good to go. Satara शहरात आलोच आहे तर राहिलेली कामं करून घेऊयात. आता उद्या आपल्याला जायचं तिकडे तुळजापूरला, तर तिकडे जाताना एक चांदीचा पाळणा घ्यायचा असतो छोटासा. तर ताई ऑलरेडी इकडे आली होती पोरांना घेऊन, पोरांच्या चाललेल्या आहेत उन्हाळ्याच्या एक्झाम्स. जस्ट साताऱ्यातलं काम उरकून आता मी घरीच निघत होतो आणि पार्किंग लावलेली गाडी घ्यायला आलो होतो. तर या इथे भेटलेली आहे आपली JKV family. हाय, तुझं नाव काय?
हाय, श्रद्धा शिंगटे.
ओके, तर ही मला I think invitation द्यायला येणार होती कुठे, संचयला लग्नाचं.
झेला येणार होते बरोबर.
लग्न होऊन 1 वर्ष झालं आता. सो असे बरेच जण येतात आणि त्यांना भेटायची इच्छा असते, बट मी गावाकडे नसतो, कधी येतो कधी जातो. आणि बऱ्याचदा तर असं होतं की मी स्टोरीज नंतर टाकतो. आता काल आमची यात्रा झाली तर त्याच्या स्टोरीज अजून टाकलेल्या नाही आहेत. आता ज्यावेळी मला वेळ मिळणार त्यावेळी मी स्टोरीज टाकणार आणि मग त्यानंतर लोकांना करणार की मी आलोय. सो अशी चुकामुक होत असते. बॅक टू पवेलियन, पुन्हा एकदा घरी आलेलो आहे आणि घरी येऊन बघतोय तर काय पप्पा आणि प्रसाद आलेले दोघं पण. कधी येऊन थांबला तुम्ही?
2 तास झालं वाट बघत बसलो.
2 तास जेवले का?
जेवले, वाट बघत
होय, जेवलो.
जेवण
निघालेलेच, बाहेरच येऊन बसलेले.
काय करणार आता, उद्याच महत्वाचं आपल्याला गाडी तयार करणं गरजेचं आहे की नाही?
झाली का रिपेअर?
झाली की एकदम ओकेच. आता काम चालव तर झालेलं आहे. <laughs> हे काय बरोबर नाही बरं का, लगेच निघालाय
मागे येतो की लगेच.
मागे जाऊच नको की मग.
होय. तुम्हाला.
तर काय जेवायला थांबलो होतो मी,
हां हां.
तर आता मी जेवून घेतो.
जेवून घ्या बर. सांग काय म्हणतो?
तू जेवलीस का ग? तू पण जेवलीस? तू पण नाही थांबलीस माझ्यासाठी?
हा काय
माझ्यासाठी खेळ.
तन्वीस, तू थांबलास का जेवायला?
आ
माझ्यासाठी जेवायला थांबलास तू?
थांबलो की म्हणा.
हा
माझ्यासाठी जेवायला थांबलास का?
तो तर आधीच जेवला.
होय होय.
थांबलास? हो म्हणतोय तो.
चला.
चला येतो. गावाकडे यात्रेमध्ये कुस्त्यांचा फड बाकी एकदम जंगी रंगतो, तर तो बघायला आपण आता निघूयात. काय म्हटलं तुम्ही?
काय कायना व्हिडिओमध्ये जे तुम्ही बोलता ना ते आवडतं. काय काय म्हणतात छान बोलतात.
होय, म्हणजे व्हिडिओ जे बनवतो, सिनेमॅटोग्राफी करतो, एडिटिंग करतो, ते नाही आवडत होय?
हो. नाही, ते पण आवडतं, पण तुमची बोलण्याची पद्धत, बोलण्याची भाषा अशी व्यवस्थित आहे.
होय ना?
हां.
कधी कधी गावाकडची पण येते.
हं. तरी पण छान वाटते.
होय ना?
हां.
बस, आता इथून पुढे मी नुसती बडबड करणार, जर तुम्हाला आवडत असेल तर. होय.
ते असे हो असे बोलायला तरी काढलं होतं.
नमस्कार नमस्कार. आता हे बघा, आमच्या गावातले काही प्रेक्षक आहेत जे mumbai ला वगैरे असतात, बट बदलापूरला आहे का तुम्ही?
बदलापूर. हा, बदलापूर आला.
हां, यात्रेच्या निमित्ताने भेटीगाठी. <laughs> लय जबरदस्त फड भरलेला आहे बघा.
कुस्ती घ्या. नारळ ठेवा नारळ.
पैलवान तुम्ही नाही गेला होय? आला आला आला. आमच्या वयचे पैलवान कुठे? आमच्या वर्गातले पैलवान कुठे आहेत? आलाय की नाही? आलाय ना? आता गाठी भेटी होतील.
छोट्या मल्लांच्या कुस्त्या आहेत.
गावात ना कुस्त्यांच्या फडाच्या वेळी आणि छबिन्याच्या वेळी पोरांच्या गाठी भेटी होत असतात.
प्रेक्षणीय अटीतटीच्या कुस्त्या चालू आहेत. दोन कुस्त्या आहेत, दोन पंच आहेत. बाकीच्या पंचांनी साईडला यायचं. आणि लहान मुलगा एक आखाड्यात कोणाचा आलाय बघा पलीकडे.
काय झालं सत्या?
राजवीर कदम हात उपर. चला धैर्यशील सावंत विसापूर 200 रुपये इनामाची कुस्ती.
काय पण मी बघितलंय. चालता असू दे, इकडे कुस्ती खेळतोय, चांगली गोष्ट आहे, तुला माझ्याकडनं बक्षीस.
चला पंच 200 रुपये इनामाची कुस्ती घ्या. हो, छोट्या कुस्त्या बंद करा पंच.
बारक्या पोरांच्या आता ए अरण्या 2 मिनिटं. बारक्या पोरांच्या कुस्त्या आता संपलेल्या आहेत आणि मोठ्या पोरांच्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आता दुरुळा वाढलेला आहे. एक 4 ताटं करा माणसाले, 4 4. ओके चल.
ठेवता आता.
काय करतो?
मामा तुम्ही पण घ्या की बसून, बसून घ्या.
हा नाही, नंतर बस.
बोला की काहीतरी.
जत्रेच्या निमित्ताने भेट झाली आपली.
चांगले.
आजच आपली भेट काय होत नसते.
नाही नाही.
संग्राम दादा नमस्कार.
नमस्कार. काय चाललंय?
आमचे रुईचे कार्यकर्ते. पाणी फाउंडेशनचं काम कसं काय चालू आहे?
चाललंय जोमात अजून पण रुईकरांचं काम, अजून पण रुईकरांचं काम जोमात चालू आहे एकदम फर्स्ट क्लास.
अजून पण चालू आहे ना? मित्रांनो आठवलं का तुम्हाला, आपण रुई गावामध्ये पाणी फाउंडेशनचं काम केलं तर त्यावेळी प्रसाद पण आला होता, दीपिका आली होती, माझे अजून दोन मित्र आले होते.
Prasad your Indian consumer चालू आहे का त्यांचं अजून?
हा येस, <laughs> हाय हाय, सगळं चालू आहे.
चालू आहे ना त्यांचं ना?
प्रसिका त्यांचं आता नवीन हे चालू झालेलं आहे इंस्टाग्राम.
हा कॉमेडी व्हिडिओ वगैरे असायचे ना?
हा नाही, आता फूडचे व्हिडिओ आहेत त्यांचे.
अच्छा या.
हे बघा कालचा अवतार आणि आजचा अवतार.
<laughs> आज तयार होऊन आलाय.
आज एकदम रेडी.
नाही, माझा पण अवतार झालाच होता काल रात्री. मामा आहे ना?
हो आहे की आहे.
हा ओके. तर ही आहे आपली नेदरलँडवाली गँग. म्हणजे अजून गँग पूर्ण व्हायची आहे, पण माझ्यासोबत हेच होते, है की नाही? आणि प्रिशा, तू माझ्याशी बोलत का नाहीयेस? किंवा अजून पण लाजते तू, तिकडे पण लाजत होतीस. हा प्रिशा,
ती बोलली मला भेटलोय म्हणून.
ती झाली होती मैत्रीण
काय?
ती बोलली मला जीवन काकाशी भेटले मी काल.
होय, कधी भेटलीस तू मला?
हो.
काल.
काल पण नाही भेटलीस तू मला. तिकडे नेदरलँड आणि इकडे आपलं गाव, केवढा मोठा फरक आहे ना.
हम्म. फरक तर आहेच.
पण तरी काय वाटतंय तुला, असं आयुष्यभर राहू शकतो तिकडे?
नाही.
नाही ना?
नाही.
आपलं गाव ते गाव.
हो. <chuckles> गाव ते गावच.
फिरून घ्या तोपर्यंत,
<laughs>
आहे की नाही? आता आता पुढच्या वेळी की नाही, खर तर खूप कमी वेळ आम्हाला मिळाला होता तिकडे.
जाऊया.
खरं तर ही सिरीज यायची आहे, हा व्हिडिओ लवकर येणार आहे. <laughs> आधीच डिस्कशन चाललंय सगळं. खूप खतरनाक लेवलचा कॉन्टेंट बनलेला आहे युरोपमध्ये. आणि नेदरलँडमध्ये आपण दोन ठिकाणी गेलो होतो. त्यातल्या एका ठिकाणी ही पूर्ण फॅमिली होती माझ्यासोबत आणि एका ठिकाणी फक्त गणेश होता. आणि ज्याने सगळा घाट घातला तो व्यक्तीच गायब होता, संकेतराव. सो मित्रांनो, दिवस शेवटाकडे येऊन ठेपलेला आहे आणि आता शेवटी जाता जाता आपण करणार आहोत एक केक कटिंग. बरं, ते केक कटिंग साधंसुद्धा नाही आहे, ते आहे ताईच्या ॲनिव्हर्सरीचं. म्हणजे ताईच्या एकटीचं नाही आहे, तर ते दाजी आहेत जे आहेत तिकडे आर्मीमध्ये आणि ते आता व्हिडिओ कॉलवर आम्हाला जॉईन करतायत. सो या दोघांची ॲनिव्हर्सरी आम्ही अशी सेलिब्रेट करतोय सर्वांच्या सोबत. Happy anniversary. <laughs> करा, कट करा, कट करा.
सो अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे ॲनिव्हर्सरीचं. कितवी ॲनिव्हर्सरी?
कुणास ठाऊक.
कुणास ठाऊक, हे घ्या. 18 वर्ष पूर्ण झाले, आता ह्यांना मतदानाचा अधिकार आहे. <laughs>